तिथं दिग्दर्शक किंवा जी चित्रपट त्या क्षेत्रामध्ये काम करणारी जी लोक आहेत ना, त्यांच्या म्हणजे त्यांच्या त्यांच्यासाठी इतिहास हा विषयच बाद होऊन जातो.
बरोबर. बरोबर.
मग तिथं आपण म्हणजे त्याच्याकडे कसं बघायला पाहिजे.
मी तेच सांगतो तुम्हाला.
आणि दुसरी एक गोष्ट सर, मला म्हणजे तुम्ही जोडूनच त्याची उत्तरं दिली तर बरोबर, की काय होतं की आता जसं आपण म्हटलं मुख्य उद्देश सिनेमाचं मनोरंजन आहे, मग आपण इतिहास आणि चित्रपट याची खूप गल्लत करतो आणि सामान्य श्रोते, सिनेमाचे दर्शक म्हणून काय करतो आपण, इतिहास इतक्या म्हणजे इतकं डोक्यात घेतो की हे आता सिनेमा असा आहे तर जाळपोळच केली पाहिजे, हे मला आवडलेलं नाही, हे इतिहासात नाही, म्हणजे आपण सार्वजनिक संपत्तीची अगदी उद्ध्वस्त करून टाकलं पाहिजे.
हा, बोला बोला. बरोबर.
ह्या इतक्या टोकाला जे जातो आपण, आणि आपण इतिहास आहे ना तिथंच पाहतो, इतिहास त्याच्या पलीकडे दडलेला आहे, कागदपत्रामध्ये दडलेला आहे, पुस्तकामध्ये दडलेला आहे आणि कुठल्या कुठल्या साधनामध्ये दडलेला आहे, ह्याचं आपलं भानच निघून जाते त्याचं.
बरोबर. बर.
आणि सिनेमा पण मध्येच आपण इतिहास बघतोय, तर ही जी भाग आहे ना तो थोडा ह्या चित्रपट सृष्टीत काम करणाऱ्या लोकांनी त्या बाबतीत त्या गोष्टी जर क्लिअर केल्या तर मला वाटतंय बऱ्यापैकी श्रोत्यांचं ट्रेनिंग करायला पाहिजे ऐतिहासिक सिनेमा बघण्याचं असं.
बर. ओके.
आणि तिसरी गोष्ट तुम्ही मगाशी जी हायलाईट केली ॲटनबरोची, ती गोष्ट खरोखरच आहे.
हम्म.
म्हणजे just I would like to add a comment to you. Schindler's List नावाचा एक सिनेमा आहे, शिंडलर्स लिस्ट, तो जर्मनीच्या, म्हणजे श्रोत्या इथल्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो की कलर सिनेमाच्या काळामध्ये त्या दिग्दर्शकांनी जाणीवपूर्वक ब्लॅक अँड व्हाईट सिनेमा तयार केला आणि तो एका कादंबरीवरती, शिंडलर्स आर्क नावाच्या कादंबरीवरती तो सिनेमा आहे आणि नेटफ्लिक्सवरती तो आहे सुद्धा सिनेमा.
येस, आहे. हॉलोकॉस्टवरती आहे, जर्मनीच्या लाखो ज्यूंना कसं मारलं त्याच्यावरती. येस, तो ब्लॅक अँड व्हाईट काढला. येस, बरोबर आहे, उपलब्ध आहे.
तर तो सिनेमा आपण बघावा की एखाद्या ऐतिहासिक गोष्टीचं कशा पद्धतीने चित्रण करता येऊ शकतं तर ते आपल्याला बघता येईल.
बरोबर
आणि अलीकडच्या काळात म्हणजे जसं की हिस्टॉरिकल रियालिटी खूप सारे, म्हणजे केरला स्टोरी आहे, साबरमती रिपोर्ट आहे, इमर्जन्सी आहे की जिथं आपल्याला ते बघवत नाही आहे.
हो आहे.
पण सर तुमचं छान झालं व्याख्यान आणि.
धन्यवाद. तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो मी. इतिहासाला थोडं बाजूला ठेवून चित्रपट काढणाऱ्या लोकांना स्वातंत्र्य द्यावं का, असा जो तुमचा मुद्दा आहे तो द्यावं, जरूर द्यावं. उदाहरण सांगतो तुम्हाला. भारतीय स्वातंत्र्य चळवळीवरती सर्व दिग्दर्शकांनी प्रचंड प्रेम केलंय. सुजित सरकारचे सहा चित्रपट आहेत भारताच्या स्वातंत्र्य चळवळीवरती. हे अतिशय उत्तम चित्रपट आहेत आणि तुम्ही म्हणता त्याला पूर्णपणाने बाजूला ठेवून सुजित सरकारने काढलेले या सहा चित्रपटांचं बजेट आहे जवळपास तेराशे कोटी रुपयांचं. ते तेराशे कोटी रुपये सुजित सरकारने स्वतःची जमीन विकून उभे केलेले आहेत. त्यातनं ते पैसे त्याचे वसूल झालेले नाही, पण त्यांनी ऐतिहासिक सत्यालाप केला नाही, पण चांगले चळवळीवरचे चित्रपट आले. आता दुसरं उदाहरण तुम्हाला देतो. अमिताभ बच्चनचा देशप्रेमी नावाचा एक सिनेमा कोणीतरी पाहिला असेल इथं
हम्म, बरोबर.
देशप्रेमी इतका रद्दी सिनेमा होता, पण त्या सिनेमाने त्या काळामध्ये एकोणीसशे ऐंशी ब्याऐंशी मध्ये जवळपास शंभर कोटी रुपयाचा धंदा केला. तो ऐतिहासिक सत्यापलाप असल्यामुळे झाला. स्वातंत्र्य घ्यावं, पण ते जर उद्या तुम्ही छत्रपती शिवाजी आणि संभाजी महाराजांबद्दल घ्यायला लागलात तर मराठी समाजाची अस्मिता त्यात तुडवली जाईल आणि ते आमच्या समाजाला नको आहे, म्हणून ती घेऊ नये. सिनेमॅटिक लिबर्टी घेतलीच ना त्यांनी, छावा दोन हजार पंचवीस घ्या <clears throat> किंवा एकोणीसशे बत्तीसचा छत्रपती शिवाजी महाराज घ्या, त्यातली सिनेमॅटिक लिबर्टी आहेच ना. बालजींना सुद्धा माहित नव्हतं ना छत्रपतींनी काय केलं त्यावेळेला. इतिहासामध्ये दडलेली प्रत्येक गोष्ट ही अशा पद्धतीने जर मांडायची ठरवली तर सामाजिक दृष्टिकोनातनं जे ऐक्य आहे ते ऐक्य भंगेल, संपेल. आणि म्हणून तो ऐतिहासिक दृष्टिकोनातनं तोडमोड करून सिनेमा आणू नयेत.